केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारनं गेल्या 100 दिवसात घेतलेले अनेक मोठे निर्णय समाजातील प्रत्येक घटकामध्ये सकारात्मक परिवर्तन करणारे आहेत, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. डीडी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत ते काल बोलत होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणखी 3 कोटी घरं दिली जाणार आहेत. तसंच 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत योजनेअंतर्गत दरवर्षी 5 लाख रुपयांचं संरक्षण मिळणार आहे. रोजगार निर्मिती सुलभ करण्यासाठी रोजगार संलग्न योजना सुरू करण्यात आली आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं. मोदी सरकारच्या धोरणांमुळे गरीब, मध्यमवर्ग, शेतकरी आणि तरुणांच्या जीवनात मोठं परिवर्तन झालं आहे. लखपती दिदी योजनेने ग्रामीण महिलांना मोठ्या प्रमाणात सक्षम केलं आहे, असं सांगत गेल्या 10 वर्षात भारतानं झपाट्याने विकास केल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. गेल्या 10 वर्षात रेल्वेमध्ये झालेला बदल हा अभूतपूर्व आहे. गेल्या 100 दिवसात 108 रेल्वे गाड्यांमध्ये जनरल डबे वाढवण्यात आले असून 12,500 जनरल डब्यांची निर्मिती केली जात आहे. तसंच 50,000 कोटी रुपयांच्या खर्चासह 12 नव्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तत्कालीन काँग्रेस सरकारच्या काळातील 58 वर्ष रेल्वे क्षेत्राकडे दुर्लक्ष केल्याची टीकाही वैष्णव यांनी केली.
58 वर्षों तक कांग्रेस की सरकार ने जिस रेलवे को निग्लेक्ट करके रखा, इग्नोर करके रखा, जिसमें इन्वेस्टमेंट की कमी रखी, जिसमें पॉलिटिसाइज करके रखा, ऐसे माहौल को, ऐसे सिस्टम को चेंज करने में मोदी जी ने जो प्रयास किया उसके रिजल्ट भी दिखाई दे रहे हैं. कांग्रेस के समय के पिछले यूपीए के 10 वर्षों में 171 एक्सीडेंट ऑन एन एवरेज होते थे. लास्ट ईयर वो 40 पे था. इतना बड़ा परिवर्तन आया है.
रेल्वे प्रवाशांची सुरक्षा आमच्या सरकारच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, असं ते यावेळी म्हणाले.